श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? तुम्हा सगळ्यांचं Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आहे गुरुवार, म्हणून सगळ्यांना शुभ गुरुवार. तर आजचा विषय आहे आपला खूप सुंदर आहे, गुरुवार आहे आज. तर मला असं वाटलं स्वामी सेवा असते आपली गुरुवारची, ते एखादी स्वामी सेवा सगळ्यांनाच सांगू की सगळ्यांचे मार्ग मोकळे होतील. ज्या लोकांचे जसे आडी अडचणी असतात, बरेचसे सेवा करत असतो, रोजच्या रोज आपण सेवा करतो बघा, पण आपले जर काम मार्गी लागत नसेल किंवा एखादी प्रश्न सुटतच नाहीये तर स्वामी महाराजांची एक मी सेवा तुम्हाला सांगणार आहे. सोपी आणि साधी सेवा आहे, कमी वेळात होणारी. जे नोकरी वर्ग असतात, महिला असतात आपले किंवा दादा असतात जे कामावर जात असतात, त्यांना बिलकुल वेळच नाही, तर कमी वेळात होणारी अशी गुरुवारच्या दिवशी आपण सेवा करायची. फक्त गुरुवारी तुम्ही ही सेवा केली महाराजांची तरीही चालेल, काही एक हरकत नाही. आपल्याला सकाळी गुरुवारच्या दिवशी सकाळी तुम्ही ही सेवा केली तरी चालेल, संध्याकाळी केली तरीही चालेल, तुमच्या वेळेनुसार तुम्ही करायची. सकाळी तुम्हाला ऑफिसला जायची घाई असेल तर तुम्ही रात्री जेव्हा पण येणार आहेत संध्याकाळी बोला की दुपारी आंघोळ वगैरे करायचं, शुचिर्भूत व्हायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही सेवा करायची आहे. ते स्वामी समर्थ महाराजांच्या जवळ बसायचं, देवघर जे असतं आपलं, देवघराजवळ बसायचं. संकल्प वगैरे नाही आहे या सेवेला. फक्त दर गुरुवारी तुमची काही इच्छा असेल ती इच्छा महाराजांजवळ बोलायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही कोणत्याही गुरुवारी तुम्ही ही सेवा सुरू करू शकतात. दर गुरुवारी तुम्हाला ही सेवा करायची आहे. रिझल्ट लागल्यानंतर किंवा तुम्हाला फरक वाटल्यानंतर तुम्ही स्वतःच आयुष्यभरासाठी ही सेवा तुम्ही कराल. म्हणून तुम्हाला सांगेल की आपल्याला साधी आणि सोपी सेवा अशी आहे मी सांगत आहे. तर आपली चटई किंवा मॅट घ्या, मॅटवरती बसल्यानंतर आपली जपमाळ असते, जपमाळ घ्यायची आहे. जपमाळेच्या वरती आता जपमाळमध्ये 108 वेळा आपल्याला बोलायचे, म्हणून जपमाळ घेतलेली बरी पडते मोजायला. 108 वेळा आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा एक मंत्र बोलायचा आहे, श्री स्वामी समर्थाय नमः. ठीक आहे, हा मंत्र असा बोलायचा आहे. आपण नेहमीच्या रोजच्या जीवनामध्ये कसं बोलत असतो, श्री स्वामी समर्थ, ठीक आहे, तर असं न बोलता श्री स्वामी समर्थाय नमः, श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र आपल्याला एक माळ म्हणजे 108 वेळा आपल्याला बोलायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तारक मंत्र सांगते मी. तारक मंत्र एक वेळा बोलायचे आहे. तारक मंत्र तुम्हाला मिळून जाईल, तारक मंत्र गुगलवर सर्च केला तरी मिळून जाईल. कालांतराने आपला पाठ होऊन जातो. आता आम्ही रोजच्या रोज बोलतो म्हणून पाठ होतो आणि 11 वेळा कधी होतो कळतही नाही. फक्त 2 मिनिटं लागतील तुम्हाला तारक मंत्र बोलायला. शांतपणे बसायचं स्वामींजवळ आणि तारक मंत्र बोलायचा. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते 15वा अध्याय, गीतेचा जो 15वा अध्याय आहे, नित्यसेवेचा ग्रंथ आहे आपला, बरोबर. तर नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये 15वा अध्याय आहे, तो आपल्याला वाचन करायचा आहे. दर गुरुवारी ह्या 3 सेवा तुम्हाला करायच्या आहेत. या 3 सेवा करायला तुम्हाला मी सांगेल फक्त 15 मिनिटं लागतील मोजून.
जास्त कालावधी लागणार नाही, पण खूप प्रभावीशाली अशी सेवा आहे महाराजांची. तारक मंत्र तुम्ही बोलणार असाल, तुम्हाला सांगते घाई घाई करू नका, म्हणून मी बोलते एक वेळाच बोला तारक मंत्र. महाराजांजवळ बसा पुढे, एक एक ओळ डोळे बंद करून वाचन करत असताना एक एक शब्दाचा अर्थ घेऊन तुम्ही वाचायचा आहे, मनापासून वाचायचं आहे. महाराजांच्या चरणाकडे बघा, महाराजांची मूर्ती असते आपली देवघरात, चरणांकडे बघा आणि तारक मंत्र बोला. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. आपलं मन जे आहे ना ते निर्भय होत जातं. तुम्ही करून बघा सेवा आणि नक्की स्वतः अनुभव घ्या. तुमचे जे प्रश्न असतात, जे अशक्य गोष्टी असतात ना, त्या शक्य होत जातात. आणि अडलेले कामं असू द्या, कुठली तरी तुमची इच्छा असेल ती सुद्धा पूर्ण व्हायला मदत होईल. म्हणून ही साधी आणि सोपी सेवा आहे. या तीन सेवा ज्या आहेत त्या तुम्ही नक्की करा. दर गुरुवारी केल्या तरी चालतील, रोज केल्या तर अतिउत्तम. पण रोजच्या रोज नोकरी वर्ग किंवा ह्या गोष्टी मी परत तेच सांगेल, त्यामुळे जमत नसेल तुम्हाला सेवा करायला, फक्त गुरुवारच्या दिवशी तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल, काही एक हरकत नाही. फक्त एवढं सांगेल, जेव्हा पण तुम्ही सेवा करत आहेत मनापासून सेवा करायची आहे. सेवेच्या किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत जर आपण बसणार असणार तर तुम्हाला सांगेल, कोणाविषयी वाईट चितायचं नाही, कोणाचं वाईट बोलायचं नाही आणि विचार करायचे नाहीत वाईट. कोणी काय बोलतं आपल्याविषयी त्यांना बोलू देत, त्या स्वतः समोरचा वाईट बोलला म्हणून आपण वाईट त्यांच्याविषयी बोलायचं हे आपलं कर्म नाही आहे. आपले स्वामी बघत असतात कोण काय बोलतो, कोण काय वागत असतं, त्यांना काय वागायचं वागू द्यायचं, पण आपलं मन मात्र निर्मळ ठेवायचं. आपल्या मनात म्हणजे आपण तसं विचार करणं म्हणजे आपली सेवा फलित जात नाही. आपली महाराज सेवा बघतात, किती श्रद्धेने ते करतात, पण याचं मन कसं आहे तेही बघत असतात. समोरच्याचं जो कोणी तुम्हाला वाईट किंवा काही कोणत्याही नजरेने बघू देत, त्यांचं कर्म त्यांच्याजवळ रिटर्न डबल पटीने जात असतं व्याजासकट. आणि हे लक्षात ठेवा, आपल्यावर मात्र त्याचा परिणाम होणार नाही हे लक्षात ठेवायचं. आपण आपली सेवा करत राहा, मन चांगलं ठेवा, तुम्हाला फळ नक्कीच मिळेल एवढी शाश्वती. मनापासून सेवा करा. कुठलीही सेवा करत असताना ही मनापासून पूर्ण श्रद्धेने आपल्याला करायची आहे आणि नक्कीच तुम्हाला फळ तुमचं मिळेल. चला मग इथेच सांगते, सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.